महिला आहेत, त्या महिला समाजामध्ये जे जागृत असतात, समाजाला नेहमीची मदत असते, लागत असते, अशा लोकांचा आम्ही राखी घालून त्यांचा सत्कार करत असतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही पोलीस डिपार्टमेंटचा दरवर्षी सत्कार करतो. दोन वर्षापूर्वी आम्ही जिन्सी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, मागच्या वर्षी साहेबांच्याकडे आलो आणि साहेब अन्न वाचवा समितीमध्ये सामील झाल्यापासून आमच्या अभियानाला खूप चांगलं स्वरूप येऊ लागलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट कालच मला साहेबांनी सांगितली की त्यांचं प्रमोशन झालं, म्हणून आम्हाला वाटलं की बाबा खूप आनंदाचा क्षण आलेला आहे. आपल्या सगळ्या महिलाही खुश झाल्या, सगळ्या म्हणजे आपण आधी त्यांच्याकडे जाऊन राखी घालू, सगळ्यांनी मला सांगितलं, म्हणून आम्ही तुमच्याकडे सर आलेलो आहे. आणि साहेबांना प्रमोशन मिळालं म्हणून आपण सर्वजण प्रथम त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत करूया. सगळेजण त्यांचा स्वागत समारंभ सत्काराचा निमित्ताने आपण मोठा कार्यक्रम घेणार आहे, पण नंतर काही दिवसांनी. पण आता आपण सगळेजण मिळून त्यांचा हे करूया, पुष्पवृष्टी करूया त्यांचं.
राखी पौर्णिमा आहे, आपण पोलीस बांधवांना राख्या बांधल्या, अं, काय वाटतं आपल्याला, नेमकं काय मागणी केलं?
पोलीस बांधवांनी असंच महिलांची सुरक्षा करत राहावं. आज जे महिलांवर होणारे अत्याचार आहे, महिलांना होणारे जे अत्याचार आहेत त्याच्यावर अ, आमची सुरक्षा करावी. दरवर्षीप्रमाणे आपण आज हा अ, रक्षाबंधन कार्यक्रम आपण अ, पोलीस बांधवांना राखी बांधून साजरा करीत आहोत. यासाठी की अ, कुठलाही अ, हे आलं, जसं को- कोरोना आहे, कोरोना आला तर सगळे आत होते, पण आपले पोलीस बांधवच बाहेर होते आणि ते आपली रक्षा करत होते सर्वांचीच, महिलांची तर करतच होते, पण सर्वांची रक्षा करून आपल्या समाजाला, आपल्या समाजामध्ये एक असं हे घटक आहे की ते पोलीस बांधवच आपल्याला व- वाचवू शकतात.
काय सांगाल सर, आज अं, आपल्या कार्यालयामध्ये रक्षाबंधन निमित्त कार्यक्रम घेण्यात आला, कसं वाटतं?
रक्षाबंधन हा हिंदू समाजातील अतिशय पवित्र असा भावा बहिणीच्या प्रेमाचा सण आहे. मी आदरणीय मोताळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या अन्न वाचवा समितीमध्ये दोन वर्षापासून काम करतो. यामध्ये अनेक पुरुष आणि सन्माननीय आमच्या महिला भगिनी आहेत. आम्ही दोन वर्षापासून काम करत असल्यामुळे ऋणानुबंध तयार झालेले आहेत आमचे आणि त्याच अंतर्गत मोताळे काकांनी आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम माझ्या कार्यालयामध्ये ठेवलेला आहे. नुकतीच माझी या कार्यालयातून आता बदली पण झाली आहे. त्या संदर्भात पण हे मला भेटणार होते. तर अतिशय छान वाटलंय. यापूर्वी आम्ही सोबत काम केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे आणि या कार्यक्रमाने तर ते आणखी वृद्धिंगत झालेलं आहे. यापुढेही माझ्या या बहिणींना काही अडचण असेल तर मी सदैव त्यांच्या पाठीशी उभा आहे. या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो आणि सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.